सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला, <coughs> Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला डेली एक लेक्चर सिरीज मिळत असते. या लेक्चर सिरीजमध्ये मी सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय, कारण या आजच्या लेक्चर सिरीजमध्ये आपण R R B group डीसाठी मोफत जी सिरीज चालू आहे त्याचा विषय आपला रोजचा असतो सामान्य ज्ञान म्हणजे जी एस जे के आणि भाग क्रमांक बावन्नवा आपला चालू आहे. तर या लेक्चरसाठी सर्वांनी यायचं आहे. आपलं लेक्चर चालू झालेलं आहे. बघा, रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण याच्यामध्ये करतोय. Sachin kurund सर हे आपले मार्गदर्शक आहेत, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर हे लेक्चर सिरीज स्टार्ट करतो आहे. आपले रूल माहिती आहे तुम्हाला. व्हिडिओ चालू झाल्या झाल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं असते. त्यानंतर ज्या मुलांनी, ज्या विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल Vijaypath Prabodhini अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी चॅनल फटाफट सबस्क्राईब केलं आहे त्यांनी फटाफट कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी टाकून द्या, जेणेकरून मला समजेल की कोण कोण विद्यार्थी आपल्या आजच्या लेक्चरला आले. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. <coughs> मातीच्या निर्मितीबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? यापैकी तीन विधानं जे आहेत ते बरोबर आहे आणि एक विधान चुकीचं आहे, ते तुम्हाला ओळखायचं आहे. चला लवकर चुकीचं विधान जे आहे ते ऑप्शन तुम्ही मला कमेंटमध्ये टाका, जेणेकरून मला समजेल की कोणाकोणाचं बरोबर आहे. बघा, ऑप्शन क्रमांक एक, तापमान आणि पावसाचा अपक्षय दरावर होतो, जनक घटक रंग ठरवतो, काळ मृदाछेद सॉईल प्रोफाईलची जाडी ठरवते, उंची आणि उतार कृत मृदा निर्मितीचा दर ठरवतात. बघा, या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे जे तुम्हाला द्यायचं आहे. प्रेम गवळीजी तुमचं स्वागत आहे. गणेश लावणजी तुमचं सुद्धा स्वागत आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, उंची आणि उतार कृतमाता निर्मितीचा दर ठरवतात. हे ऑप्शन तुमचं चुकलेलं आहे. राईट, एकदम गणेश बरोबर. न्यूलँड्सच्या अष्टकांच्या नियमानुसार खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याचे गुणधर्म समान आहेत? न्यूलँडच्या अष्टकांच्या नियमानुसार खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्यांचे गुणधर्म समान आहे? बी आणि S I, B E आणि एम जी, के आणि सी ओ, एन ए आणि सी एल. राईट. तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. अगदी बरोबर तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर गणेश लावणजी एकदम बरोबर देणार आहेत. गणेशजी या प्रश्नाचं उत्तर द्यावं अशी माझी अपेक्षा आहे तुमच्याकडून. चला, तर गणेशजी या प्रश्नाचं उत्तर थोड्याने तुमचं चुकलंय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बी आणि एम जी. ठीक आहे. चला, प्रश्न क्रमांक तीन तुमच्यासमोर प्रेझेंट आहे. जर पी आणि क्यू सापेक्षतः अविभाज्य आहेत तर पीचा सातवा घात आणि क्यूचा नववा घात काय आहेत? अविभाज्य, संयुक्त संख्या आहेत परंतु सापेक्षता अविभाज्य नाहीत, सापेक्षता अविभाज्य आणि संयुक्त संख्या आहेत, सापेक्षता अविभाज्य आहेत परंतु संयुक्त संख्या नाहीत. चला या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. चला लवकर लवकर प्रश्नाचे उत्तर द्या, जेणेकरून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला समजणार आहे. चला या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. ओके, प्रश्न क्रमांक तुमचा तीन आहे. या प्रश्नाचं उत्तर अगदी गणेशजी एकदम बरोबर उत्तर आहे. सापेक्षता अविभाज्य संयुक्त संख्या हे याचं करेक्ट उत्तर येणार आहे. चला, जर तुम्हाला अशी सिरीज आवडत असेल तर आम्हाला आमच्या व्हिडिओला लाईक करून आमचा उत्साह वाढवा आणि जास्तीत जास्त मुलांनी जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक चार, कोणतीही दिवाणी किंवा गुन्हेगारी प्रकरण एका राज्याच्या उच्च न्यायालयाकडून दुसऱ्या राज्याच्या उच्च न्यायालयाकडे किंवा एखाद्या कनिष्ठ न्यायालयाकडून दुसऱ्या राज्याच्या उच्च न्यायालयाकडे हस्तांतरित करण्यासाठी निर्देश देण्याचे अधिकार भारतात कोणाला आहेत? राईट, सर्वोच्च न्यायालय आहेत, राज्याच्या राज्यपालाला आहेत, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांना आहेत की भारताचा विधी आयोग याला आहे? या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. अगदी साधा आणि सरळ आणि सोपा प्रश्न आहे. गणेश लावंड, तुम्ही आज म्हणजे एवढे जबरदस्त उत्तर देतात, मला खरंच खूप आनंद होतोय की तुमचा अभ्यास हा पूर्वत पूर्वत्वाकडे जातोय. R R B group डीची पोस्ट मला असं वाटते तुम्हीच नेणार का आता यावेळेस, कारण या प्रश्नाचं उत्तर देखील गणेश लावंड यांनी बरोबर दिलं आहे. सर्वोच्च न्यायालय हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, हवेतील एक प्रकाश किरण वर्गमुळात तीन भागेला दोन अपवर्तनांक असणाऱ्या माध्यमापासून हवेला वेगळे करणाऱ्या भूपृष्ठ भागावर साठ डिग्री अपाती आहे. हा किरण माध्यमतः रिकामी जागा कोणात अपवर्तित होईल? किती कोणामध्ये अपवर्तित होईल? तीस डिग्री, साठ डिग्री, पंधरा डिग्री का पंचेचाळीस डिग्री? तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. चला लवकर लवकर प्रश्नाचे उत्तर द्या, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती प्रश्न घ्या सर, तुम्ही सर छान शिकवतात. आकाश करिअर अकॅडमी, धन्यवाद तुमच्या या कमेंटसाठी. तर आकाश करिअर अकॅडमी आम्ही लवकरच म्हणजे जवळपास एक एप्रिल एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पोलीस भरतीसाठी लवकरच आम्ही एक सिरीज मोफत विद्यार्थ्यांसाठी लॉन्च करतोय. एक एप्रिलपासून पोलीस भरतीची सिरीज चालू होईल. जर तुम्हाला पोलीस भरतीचं आपलं प्रश्नांचं पुस्तक घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट हे ऑप्शन आहे, या प्रोडक्ट ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही पोलीस भरतीचं पुस्तकसुद्धा आपलं लगेच ऑनलाईन परचेस करू शकता. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तर देखील गणेश लावंड यांनी एकदम बरोबर दिलेलं आहे, जे की ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पंचेचाळीस डिग्री हे येणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, हिंदू कालगणनेनुसार बुद्ध पौर्णिमेच्या हिंदू कालगणनेनुसार बुद्ध पौर्णिमाच्या पौर्णिमेच्या दिवशी रिकामी जागा असते. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी काय असते असं तुम्हाला विचारलंय. चैत्र महिना असतो, आषाढ असतो, वैशाख असतो का माघ असतो? या प्रश्नाचं उत्तर योग्य पद्धतीनुसार तुम्हाला द्यायचं आहे. बुद्ध पौर्णिमा ही कुठल्या महिन्यामध्ये असते मराठी महिन्यानुसार किंवा पौर्णिमेच्या दिवशी काय असते हे तुम्हाला तिथं विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर थोडंसं गणेशजी यांचं मिसगाईड म्हणजे थोडंसं चुकलेलं आहे, काही हरकत नाही गणेश. या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर या प्रश्नाचं उत्तर आहे वैशाख. वैशाख जो महिना आहे त्या महिन्यामध्ये तुमचं काय असते, बुद्ध पौर्णिमा असते. चला प्रश्न क्रमांक सात घेण्याआधी एका मिनिटात पुस्तकाच्या बद्दल सांगतो. तर बघा, रेल्वे भरती बोर्डसाठी आपण काय केलं, हे पुस्तक तयार केलेलं आहे. हे पुस्तक फक्त तुमच्यासाठी आहे मित्रांनो, कारण R R B group D साठी एकशे वीस प्रश्नपत्रिका आधी झालेल्या त्या स्पष्टीकरणासहित आपण देतोय. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठीतून असणारं असं एकमेव असं पुस्तक आहे. या एकशे वीस प्रश्नपत्रिकेसोबत तुम्हाला गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित प्रश्न मिळत आहेत. पुस्तकाची किंमत एकदम नॉमिनल आहे रे, पाचशे रुपये फक्त किंमत आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांचं हे पुस्तक आहे. विकास सिंदळकर सर लेखक आहेत, sachin kurund सर लेखक आहेत, पवन देशपांडे सर लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन घरपोच बोलवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करा किंवा किंवा इथं या बाणाच्या खाली प्रोडक्ट असं लिहिलेलं असेल या प्रोडक्टवरती क्लिक करून तिथं असा ऑप्शन आहे यावरती क्लिक करा आणि पुस्तक तुम्हाला दिसेल. एका मिनिटात फ्लिपकार्टवरून ऑनलाईन बुक करून ठेवा, कारण पुस्तकं लिमिटेड एडिशनमध्ये आहेत, कॉप्यासुद्धा कमी आहेत. चला <clears throat> प्रश्न क्रमांक सात, जगात सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? तर जगात सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? तुरा शिखर, कांगटो, मौसिनराम, धूपगड. जगामध्ये सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच यायला पाहिजे, बरोबर आहे. तर जगामध्ये सर्वात जास्त पाऊस कुठे पाऊ पडतो तर मौसिनराम या ठिकाणी पडतो, राईट. सूरज दाभाडे स्वागत आहे तुमचं, जबरदस्त. मेघाताई तुमचं सुद्धा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे प्रश्न आवडत असतील, आमच्या सिरीज आवडत असतील तर व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करणं गरजेचं आहे. यानं काय होतं, काही एक रुपया तुमचा जात नाही, परंतु आमचा उत्साह वाढतो. त्यानंतर ज्या मुलांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये देता येईल, अन्यथा तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देता येणार नाही. प्रश्न क्रमांक आठ, भिंतीवर चुन्याच्या द्रावणाने पांढरा लेप दिल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी खालीलपैकी कोणती संयुगे तयार होतात? Calcium hydroxide, calcium dioxide, calcium carbonate, calcium bicarbonate. तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे कॅल्शियम कार्बोनेट. कॅल्शियम कार्बोनेट तिथं तयार होतं दोन ते तीन दिवसानंतर. चला मेघाताई, thank you तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक केल्याबद्दल. अगदी उत्तर बरोबर आहे गणेश सर तुमचं. प्रश्न क्रमांक नऊ, भिंगाची नाभीय लांबी भिंगाची नाभीय लांबी आणि त्याची शक्ती यांच्यातील योग्य संबंध रिकामी जागा आहे. कुठला आहे? P infinity F, P is equal to one by F, P is equal to F, P is equal to minus one divided by F. तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला अगदी योग्य प्रकारे द्यायचं आहे. बघा, <coughs> एफ आहे तुमचा फोकल लेंथ, एफ एफ काय आहे तुमचा फोकल लेंथ आहे, पी आहे तुमचा पॉवर, तर याचं रिलेशन तुम्हाला इथे द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पी बरोबर एक भागेला एफ, पी बरोबर एक भागेला एफ हे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक दहा, फुलं झाडांच्या पुनरुत्पादनासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? फुलझाडांचं पुनरुत्पादन म्हणजे तीन तुमचे बरोबर असणार. बीजाणूंच्या माध्यमातून पुनरुत्पादन होऊ शकते, बीजांच्या माध्यमातून पुनरुत्पादन होऊ शकते. ओके, इथं बीजाणू आहे, इथं बीज आहे. वनस्पतीपासून वेगळ्या केलेल्या आणि कृत्रिम माध्यमात वाढलेल्या ऊतींपासून पुनरुत्पादन होऊ शकते. खोडांच्या तुकड्यापासून पुनरुत्पादन होऊ शकते. यापैकी तुम्हाला चुकीचं उत्तर द्यायचंय, तर यापैकी चुकीचं ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक एक, बीजाणूंच्या माध्यमातून पुनरुत्पादन होऊ शकते, चुकीचं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, मेंडेलच्या वाटाण्याच्या झाडावरील प्रयोगासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान अयोग्य, म्हणजे अगेन इथं चुकीचं, चुकीचे विधान तुम्हाला निवडायचे आहे. <clears throat> आता हे विधान मी वाचून दाखवत नाही, तुम्ही वाचा. हवं तर तुमच्याकडे एक मिनिटाचा मी अवधी देतो, एक मिनिटाचा अवधी तुम्हाला हा प्रश्न सोडवायला देतो. पूर्ण ऑप्शन वाचून घ्या. ऑप्शन क्रमांक एक, ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक तीन आणि ऑप्शन क्रमांक चार, हे चारही ऑप्शन तुम्ही वाचा आणि या प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर तुम्ही द्या, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नाचा मार्क जर परीक्षेमध्ये आला तर भेटायला पाहिजे. ठीक आहे. तर बघा, सोपा असा प्रश्न आहे. मेंडेलच्या वाटाण्याच्या झाडावरील प्रयोगासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान अयोग्य विचारलंय, चुकीचं तुम्हाला विचारलेलं आहे. गणेशजी, उत्तर तुमचं थोडंसं थोडंसं तुमचं उत्तर काय होतंय गणेशजी, तुमचं उत्तर थोडंसं इथं काय होतंय, चुकतंय थोडंसं. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक दोन, दुसऱ्या पिढीतील एफ टू पिढीतील जी एफ वन वनस्पती संतती होती, सर्व वनस्पती उंच होती. हे चुकीचं आहे, हे अयोग्य आहे, तुम्हाला अयोग्यच विचारलंय म्हणून याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक दोन. माहिती नाही सर, मी आर आर बी एक्झाम देत नाही. ओके मेघाताई, काही हरकत नाही. चला, प्रश्न क्रमांक बारा, भारतीय संविधानानुसार जीवित आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण हा खालीलपैकी कोणत्या मूलभूत अधिकाराचा भाग आहे? समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, घटनात्मक उपायांचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क. सोपा प्रश्न आहे, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. <coughs> भारतीय संविधानानुसार जीवित आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण हा ऑबियस राईट टू फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क येणार आहे ना. या प्रश्नामध्ये तथ्य काहीच नव्हतं, सोपा प्रश्न आहे, स्वातंत्र्याचा हा हक्क येणार आहे. चला प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणते लीप वर्ष नाही? आता लीप वर्ष असतात कुठले आहेत, लीप वर्ष आहेत हे कुठले तुम्हाला माहिती आहे. बघा, <coughs> ज्या संख्येच्या ज्या संख्येच्या एकक स्थानी, हे तुमचं एकक स्थान आहे, या एकक स्थानी जर शून्य, दोन, चार, सहा आणि आठ येत असेल तर हे तुमचे लीप वर्ष आहेत. आता सर्व ठिकाणी शून्य येत आहेत, मग यातलं लीप वर्ष तुम्हाला कसं ओळखता येईल? चला मेघाताई तीन म्हणतायत, क्या बात है. चला तर यस, बावीसशे हे तुमचं लीप वर्ष तिथं असायला पाहिजे, कारण बावीसला पूर्ण भाग जात नाही, इथं अकरा राहतात तुमचे, म्हणजे एक राहतो बावीसला जर भाग दिला तर, राईट. तर ह्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं यायला पाहिजे. राईट आकाश, राईट, बावीस. प्रश्न क्रमांक चौदा, अकराशे वॅट शक्तीचे तापक उपर उप उपकरण दोनशे वीस व्होल्ट लाईन व्होल्टेजवर वापरण्यासाठी तयार केले आहे. जर एखाद्या वि विशिष्ट दिवशी लाईन व्होल्टतापात एकशे दहा व्होल्ट झाला तर त्यातील विद्युत प्रवाह आणि त्याचे उत्पादित शक्ती रिकामी जागा आणि रिकामी जागा असेल, किती असेल? त्याचा अँपियर करंट किती असायला पाहिजे आणि त्याचं वॅट किती असायला पाहिजे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यावरच येईल. आणि हा प्रॉब्लेम केव्हा सॉल्व्ह करता येईल? जेव्हा तुम्ही आठवी, नववी आणि दहावी या तिन्ही विज्ञानच्या पुस्तकातील फॉर्म्युले जोपर्यंत पाठ करणार नाहीत तोपर्यंत. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर किती यायला पाहिजे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, पाच अँपियर आणि दोनशे पंच्याहत्तर वॅट हे उत्तर यायला पाहिजे. शेवटचा प्रश्न <clears throat> आजच्या सिरीजचा, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य जास्तीत जास्त धात्विक गुणधर्म दर्शवते? धात्विक म्हणजे धातू आधारित, धात्विक, ओके, धातू, S C, G A, A S, B. तर या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला योग्य पद्धतीनं द्यायचं आहे. तर एस सी सिलिकॉन हा तुमचा ऑप्शन यायला पाहिजे, एस सी, ओके. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण R R B group D साठी पंधरा प्रश्नांची तुमची सिरीज आज कंप्लीट केली आहे. जर तुम्हाला आमचं R R B group डीचं एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं पुस्तक घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असं नाव येईल किंवा असा ऑप्शन येईल, याच्यावरती क्लिक करून तुम्ही R R B group B एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं आमचं पुस्तक विकत घेऊ शकता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा एक सूचना आहे तुम्हाला, आज रात्री पुन्हा दहा वाजून पंधरा मिनिटांनी आपलं दुसरं लेक्चर आहे जी केचं याच चॅनलवरती, तेव्हा सव्वा दहा वाजता सर्वांनी यायचं आहे. जास्त क्वेश्चन घेत जा सर. आकाश, आपण जास्त क्वेश्चन घेण्यापेक्षा दोन लेक्चर घेतो, एक संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यान आणि एक रात्री दहा ते अकराच्या दरम्यान. त्यामुळे रोज आपले तीस क्वेश्चन कव्हर होत आहेत. ठीक आहे, not a joke. ठीक आहे, त्यामुळे थांबतो मित्रांनो, भेटूया आपण सव्वा दहा वाजता. गुड नाईट, शुभरात्री.